हॅलो फ्रेंड्स, आज की नाही आपण अबईच्या शेंगांची भाजी बघणार आहोत. या अबईच्या शेंगांनाच पठाडी शेंगा किंवा पहाडी शेंगा देखील म्हणतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर ही भाजी कुठे मिळाली तर तुम्ही नक्की आणा आणि ही भाजी करून बघा, कारण ही भाजी खूप आरोग्यदायी अशी आहे. त्याचबरोबर रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी याची मदत होते, पोटाच्या विकारांवरती उपयुक्त आहे, तसेच पित्त वात दोष कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. तर ही भाजी कशी करतात ते आपण आज जाणून घेऊया. शेंगा धुवून घेतल्या, त्यानंतर आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. कापताना शिरा तर प्रथम आपण कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आतमध्ये जरी भाजी तुम्ही फोडून बघाल तर अगदी बारीक बारीक बिया देखील यामध्ये असतात. आता ही भाजी थोडीशी जाडसर अशी शेंग आहे, यामध्ये कवळ्या शेंगासुद्धा आपल्याला मिळतात. तर कवळ्या शेंगांची भाजी अगदी पटकन होते. आता ही शेंग जर अशी मोठी झालेली असल्यामुळे हिला आपण अशी आतमधून कापून घेणार आहोत आणि शिरा देखील कापून घेणार आहोत, म्हणजे भाजी शिजायला पटकन शिजेल. आणि जर तुम्हाला कवळ्या मिळाल्या तर तुम्ही डायरेक्ट देखील हिला कापू शकता, जसं आपण वाल्या शेंगा कापतो ना सेम तसंच. आता आपण या शेंगांचे दोन भाग करून घेतलेले आहेत. मध्ये जर थोडासा पांढरा भाग असेल तो काढून घ्यायचा आहे. या शेंगांची भाजी किंवा आमटी देखील करतात. तर या शेंगा तुम्हाला जवळपास ऑक्टोबर महिन्यानंतर नक्कीच मिळतात. तसेच तलवारीसारख्या ह्या लांब असतात. कावीळसारख्या आजारावर देखील ह्या गुणकारी आहेत. तसेच पित्तदोष वातदोष कमी करतात. तर फ्रेंड्स, आपण आता या शेंगा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता हे चिरल्यानंतर आपण पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याला तुम्ही कुकरमध्ये देखील वाफवू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही पाण्यात टाकून देखील याला वाफवू शकतात, म्हणजे भांड्यामध्ये आपण झाकण ठेवून देखील वाफवू शकतो. जर तुमच्या शेंगा जर ह्या कवळ्या असतील तर ह्या पटकन शिजतील, जर थोड्याशा निंबरसारख्या झाल्या असतील तर मात्र याला कुकरमध्ये वाफवणं आवश्यक आहे, कारण की 2-3 शिट्ट्यांमध्ये खूप छान शिजून जातात. त्याचबरोबर त्यामध्ये मीठ टाकायला विसरू नका. थोडंसं मीठ घातल्यामुळे काय होतं की ह्या पटकन शिजतात आणि चविष्ट देखील होतात. तुम्ही बघू शकता शेंगा चांगल्या शिजायला आलेल्या आहेत. आता आपण यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि यांना आपण 5 मिनिटं वाफ देऊया. तोपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी करूया. तर आपण एका बाजूला कांदा कापणार आहोत. कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची, कढीपत्ता जे तुमच्याकडे उपलब्ध असेल साहित्य सगळं तुम्ही या भाजीला लावू शकतात. तेवढीच ही भाजी खूप छान टेस्टी बनते. तर आता आपण तेल घातलेलं आहे एक पळीभर, त्यामध्ये जिरं मोहरी आपण फोडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हिंग घातलेला आहे. आता बारीक चिरलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकूया. त्यानंतर कढीपत्ता टाकूया आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. भाजी अगदी कमी असल्यामुळे कांदा देखील मी लहानसा घेतलेला आहे. आता आपण एक खूप छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा थोडासा लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हिरव्या मिरचीचं इथे वाटण घातलेलं आहे, त्यामध्ये आलं देखील आहे. तर हे वाटण घातल्यामुळे आपली तिखट कमी टाकण्याची गरज आहे, त्यामुळे तिखट आपण कमी टाकू शकतो. आता हे सगळं परतल्यानंतर आपण ह्यामध्ये हळद, तिखट असं घातलेलं आहे आणि थोडंसं गरम मसाला असं मी घातलेलं आहे. आणि हिरवी मिरची वापरल्यामुळे तिखट थोडंसं कमी घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता शेंगा खूप छान शिजून गेलेल्या आहेत. तर आता आपण या शेंगा पाण्यासकट आपण त्या फोडणीमध्ये घालणार आहोत.
आता या भाजीला 1 ते 2 उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपण खाताना यावर थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी खूप छान टेस्टी झालेली आहे. भाजीला रंग देखील खूप छानच आलेला आहे. आता आपण शिजताना मीठ तर घातलेलं होतं, परंतु जरा कमी मीठ वाटल्यामुळे मी जरासं मीठ इथे वाढवलेलं आहे. अतिशय टेस्टी आणि सुंदर अशी भाजी इथे तयार झालेली आहे. चला आता फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.